ही सुद्धा सोलापूर जिल्ह्यातूनच झालेली आहे आणि ती मोळ तालुक्यातूनच झालेली आहे वापर काय मला माहित नाही काय गाजलंय गाव मला माहित नाही तुमचं म्हणजे टीव्हीवर तुमच्या गावाचं नाव मला घेत होत मी टीव्हीवर बघत होतो कोणतरी बोलल काय सगळ्याचा नाद करायचं पण कुठला तरी नाद करायचा नाही पण तुम्ही मालक बोलला पोरग बोललं म्हणून मालक असं नसतं या आलं अंगावर तर घ्यायचं शिंगावर घ्यावं लागतं मालक काय आणि तुमचा तर स्वभाव लढाई लढण्याच आहे तुम्ही अनेक मालक लढाई लढलेले आहेत त्यामुळे तुम्ही मी तुमच्या मुलाचं अभिनंदन करतो कारण खऱ्या अर्थानं त्यानं मेनातनं काढलेली तलवार तलवारीला रक्त लागले मी खऱ्या अर्थाने त्याचं अभिनंदन करतो आता मला बातमी तयार पण आमचं आयुष्य गेलं वाड्याला दगड मारण्यात त्यामुळे तुमच्या पोराने योग्य दगड मारलं मला बरं वाटलं म्हणलं कोणतरी घडी आपल्या जोडीला आला या आणि मान म्हणून निश्चितपणानं सर्वसामान्य माणसाची लढाई आपल्याला उभा करायची आहे लढाई आपल्याला उभा करायची आहे आणि तळागळाचा माणूस ज्या दिवशी उभा राहील त्याच दिवशी खऱ्या अर्थानं विकासाच पर्व हो सुरू होईल आणि तेच सुरू व्हावं या मोळ शहरापासून एवढी मी अपेक्षा व्यक्त करतो आणि इथं दोन धन्यवाद धन्यवाद